सुप्रभात मित्रांनो. तर पावसान थोडीशी शांतता घेतला ना आज. तर सकाळीच तर गेले दोन तीन दिवस पाऊस बरोच पडता. सुप्रभात मित्रांनो, नमस्कार. मी मराठी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते Konkani Mayur या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन छान व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सकाळचं नजारा समोरचं बघताय तुम्ही किती छान आहे. आणि गेले दोन तीन दिवस पाऊस एवढं पडताना तर सड्यावर जायचा प्लॅन होता, पण या पावसामुळे मित्रांनो काय माहीत आहे, पावसामुळे आपल्याला जाऊक भेटत नाही आहे. तर बघताच तुम्ही खूप छान असो सकाळचा नजारो. तर काल पण रात्री बरंचसं पाऊस पडून गेलो आणि आता काहीतरी सकाळी येऊ थोडंसं ना शांत झालो. तर आपल्या आज जाऊचा सड्यावर, तर थोडंसं ट्रेक असणार हा. आणि जर पाऊस वगैरे जर असलो तर आपल्या ट्रेक करू भेटणार नाही. तर त्याच्यामुळे बघू कुठली गाडी भेटात किंवा लालपरी वगैरे भेटली तर आपण ती लालपरी पकडून जाणार आहोत. तर छान असो सकाळचो नजारो, हिरवीगार भात शेती, हिरवीगार डोंगर. तर सकाळचे सुमारे वाजलेत मित्रांनो पावणे सात. तर आपल्या एक तर साडेसातची गाडी पकडूची लागणार, नाही तर मग आठची, जर पाऊस असलो तर, नाही तर मग आपण फुल ट्रेक करणार आहोत. तर सड्यावर जायचं कारण मित्रांनो काय माहीत आहे, तर आज आपल्याक थोडीशी बेन्नावळची थोडीशी आयडिया घेऊची आहे. म्हणजे कसं कितपत रान वाढलं आता बघूचा, त्या हिशोबानं मग आपण आपण नाही तर मग गडी करून मग ती बेन बेन्नावळ आपण करूया त्या बागेची. तर चला, तर आपल्याबरोबर कोण कोण येणार ते बघू मग नंतर व्हिडिओमध्ये तुमका दिसतात. तर चला, पक्ष्यांची दिवसाची सुरुवात झाली आहे. तर आपण आता इला इकडे गण्या नानाच्या इकडे वरती, तर ह्याकडनंच आपण ट्रेक चालू करणार आहोत. आणि समोरचा नजारा बघताच लय भारी आहे. तर मित्र हो, ट्रेकिंग का आता सुरुवात झालेली आहे. तिकडे जयू आणि पल्लवी चालले आहेत. तर ट्रेक आपण आपल्या चौकापासून चालू केलो. तर वरती आपली सासरवाडी हा.
तर मित्र हो, आज पूर्णपणे ना पावसाचं वातावरण आहे, तर त्याच्यामुळे काय माहीत आहे, बघू कसं पूर्णपणे ट्रेक करू भेटलो तर आम्ही ट्रेक करणार, नाहीतर मग ट्रेक म्हणजे आपण सड्याला चाललो आहोत. तर वरती जर बस वगैरे आपली लालपरी भेटली तर लालपरी पकडून मग वरती जाऊ. तर इकडे आपली सासरवाडी काय नाही इलं, होय सकाळ सकाळीच पाणी सोडू. तर चला हळूहळू ना आपण जाऊया. तर एवढं पॅच कवर करूकच मित्रांनो दम लागलो आपल्या. दगड बघा केवढी मोठी आहे ते. तर पाच मिनटं आपण चढून चढून ना मित्रांनो वरती इला आणि आपल्या ह्यो डांबरीकरण रस्तो लागलो. तर खालनं आपल्या ह्यो गावात नाही येता मंचात ना, आणि या साईड का वरती तो मंचेट्यावर जाता. तर मित्र हो, आता आपण इलाव काय माहिता भटाच्या मळीत. तर आता ह्या स्टॉपचं नाव ना चिंचमळी केला नाही ह्या. तर पहिली कशी आपण इकडे खाली भटाच्या मळी इकडे ना खेळू घ्यायचे आम्ही तेव्हा. तर पूर्णपणे नाव बदलून टाकला नाही की त्या चिंचमळी किती माहिती, कारण हय चिचेचं झाड मोठा पंचायतीचा.
तर ह्या चिचेच्या झाडामुळे ह्या बस स्टॉपचं नाव चिंचमळी पडलेलं आहे.
बिला भरा तुम्ही.
अगदी टाइम न चुकवता आपली ही तळा मनचा लालपरी आपली गाडी इलेली आहे आणि आता इकडून ती मग मनचा तळा गाडी बनत.
तर मित्र हो, आताच आपण आपल्या लालपरीन म्हणजेच आपल्या ह्या गावच्या गाडीतनं आता उतरला. तर पावसाचं वातावरण बघा काय आता. तर मित्रांनो वरती आपण ट्रेक करीत दिला असता, तर काला माहीत आहे पावसानं सगळं घोळ घातला ना, तर त्याच्यामुळे कसं माहीत आहे आपली लालपरी पकडला आणि वरती आता इकडे इरवारी लाव. तर लालपरीने आता खाली उतरला, चलत जाता होता इकडनं. तर बघूया कसा काय, कारण पाऊस बघा तिकडनं काय येता तो.
तर कोणाच्या पण कुंपणात जायचं असत ना तर मित्रांनो असो गडगो डाळलेलो असता आणि ह्यो गडगो पार करून आपल्याक मग जावचो लागता. इकडे कशी शिर्डी वगैरे लावलेली लागतात, तर इकडे कशी शिर्डी मित्रांनो लावतात ढोरा वगैरे आतमध्ये जाऊ नको म्हणून, आणि माणसा पण पण शिर्डी आता आपण बाजू केला आणि आता चालला पुढे. तर मित्रांनो दुसरी पण आपली लालपरी खालना मंचातनं येताना तुमका दिसता, विजयदुर्ग कणकवली. तर थोडंसं ना पाऊस निवाळलो, पण वातावरण थोडासा मळबडीचा. तर हे इकडे बघता सगळी ना आता आंब्याची ही बागा, आंब्याची कलंबा तुमका दिसतं सगळी. तर पूर्वी कसा माहिता पूर्णपणे जंगल होता आणि ह्या जंगलात ना मित्रांनो चलोचा पण एकदम भीती वाटायची, पण आता कसे डांबरीकरण झाल्यामुळे पब्लिक आता पाच किलोमीटरवरती चलतसुद्धा येतात. तर बघताच तुम्ही. आणि काय आलं मित्रांनो आता की जे रानटी पशु पक्षी जे आहेत तर त्यांका मित्रांनो त्यांची घरं आपण तोडला आणि रानटी पशुपक्षी ना आता खाली आपल्या वस्तीत येऊ लागलेत. त्याचं कारण ह्या कारण आपण ही जंगलतोड केला, कारण ते आपल्या उपयोगासाठी.
तर मित्र
हो गवात बघा केवढा वाढलेला आता. तर काय माहीत आहे अशा ह्या गवतात ना पाय टाकताना थोडंसं सांभाळून, कारण जे सरपटणारे जे प्राणी असतात ना त्यांच्यापासून थोडंसं सावधान. तर त्याच्यामुळे कसं आहे एखादी काठी आपल्या हातात हवी. तर चला, तर पल्लू इकडे आहे, त्याचबरोबर जयू पुढे चाललो. तर आमचं वाटाड्या जयू हा तर पूर्णपणे ना राहणार जंगल. तर इकडे बघताच तुम्ही ही नागपुडी जी आपण गणपती बाप्पाच्या मंडपेक सजवताना बांधता होती.
ना.
तर मित्र हो, श्रावण महिन्याच्या अगोदर रा ह्या जा रान जा काय वाढला त्या रान बेनला नाही होता अगोदर, पण वाटच काय दिसत नाही. तर पूर्ण जंगलात ना ॲडव्हेंचर करत चालला आपण. तर
ते नंतर लाकडं गोळा होती ती.
अरे रे गोट्याची वेळ लागली.
मांस बेनला नाही नाही.
ह्यानाच वाटा वाटा
हम्म हम्म
एवढा लांबचा करू.
पूर्ण ॲडव्हेंचर करीत ना मित्रांनो रानात ना आता खाली उतरला आपल्या ह्या बागेत. पण पाय मात्र ना सावकाश टाकूचे लागतात, कारण पाया आणि दगडार जर पाय जर दगडावर पडलो ना तर पडण्याचे चान्सेस जास्त, कारण दगडार ना शेवूळ जमा झालेला. तर काठी अशी आपल्या हातात एक असावी. पूर्णपणे ॲडव्हेंचर. इकडं वरणा इला होता आपण. तर मित्र हो फायनली आता आपण खाली आपल्या बागेत इला. आणि पल्लूचा सांगू गेला ना तर मित्रांनो तर काय माहीत आहे, पल्लूक शेतीची आवड हा मुंबईत पण आणि इकडे पण. मुंबईत पण मुंबईच्या पद्धतीने राहता आणि गावीला की गावच्या पद्धतीने. तर मेन काय मित्रांनो, प्रत्येक गोष्टीक ना आवड हवी ती पहिली. तर त्याच्यामुळे कसं माहीत आहे, आवड एकदा निर्माण झाली ना मग त्या काम साध्य करूचे आपल्या पण तेवढी ताकद जोमान येता.
कोयती द्यावा.
तर मित्र हो जंगल बघा केवढा वाढला आता पावसात. तर आपल्या ह्या जंगल बेनूचा तर पाऊस पण जाम घोण घालता. तर इकडे कल्लू जयू, कारण खाली ना जाऊ पॉसिबलच नाही आहे, कारण जोपर्यंत आपण बेनत नाही ना तोपर्यंत आपल्या खाली जाऊ भेटणार नाही.
हे पण काय आता रान बिन काढले सगळे
तर त्याच्यामुळे कसं आपण आतमध्ये खाली जाऊया नको, कारण काय माहीत आहे वंटी रानटी जे काय प्राणी असतील त्याच्यापासून थोडंसं सावधान राहूया.
काजी लावलेलं. यो
आंबो
ताच कलम पण आपला
पाऊस जाम घोळ घालता, नाही तर थोडंसं थांबला असता. तर हो, ज्या उमेदीनं आम्ही इला होता ना तर त्या उमेदीनेच आता आम्ही पाठी जात आहोत, कारण एवढा रान बघून म्हटलं आमका आता पॉसिबल नाही आहे बेनूक. तर काय माहीत आहे गडी करूची लागणार आपल्याक, पण आम्ही पूर्णपणे बाग ही जी रानान जी वेढलेली आहे ना ती बेनणार आम्ही.
का काढली
तर थोडंसं नवरात्र जाऊन दे, कारण नवरात्राच्या अगोदर जर बेन लाव ना तर नऊ पेरा फुटतात असा काहीतरी जुनी माणसं सांगतात. त्याच्यामुळे कसा नवरात्राच्या नंतर आपण या बेनूक चालू करणार आहोत. आणि इकडे बघताच बरीचशी इकडे कलंबाची जा म्हणजे आंब्याची कलंब इकडे तुमका दिसतात, काजू आहेत आतमध्ये काही नाही खय.
कलम
तर ही या राण्याची बाग आपल्या पुत्या राण्याची.
आता ह्या झाला
तर काय आला माहीत आहे, जंगलतोड झाली आहे बरीचशी आपल्या या उपयोगापायी, कारण माणसाच्या उपयोगापायी सोयीपायी मित्रांनो बरीचशी जंगलतोड झाली आहे.
हो.
त्याच्यामुळे कसं माहीत आहे, जी जंगलात वाढणारी जी रानं होती, रान किंवा झाडा जी होती मोठी मोठी, ती माणसान नष्ट केला ना तोडून. तर त्याच्यामुळे कसं जे जंगली प्राणी जे हत रानात जंगलात राहणारे ते आता खाली गावात दिसूक लागले. तर त्याच्यामुळे कसं माहीत आहे आपण पण थोडीशी मित्रांनो निसर्गाची काळजी घेऊ खावाव आणि जंगलतोड थोडी काहीतरी रोखू खावा आपण. तर असा या बागेत ना मित्रांनो छोटासा असा ना घर हवाच, पण ह्यो मांगर हा पुत्याचो आमच्या.
राण्यांच्या खाती खाती घर
तर पुत्याच्याच बागेत ना आता आम्ही चाललो, कारण की त्या माहीत आहे तिकडनं बराचसा रान हा, तर त्याच्यामुळं आपण ह्या वाट म्हणजे इकडची वाट आता पकडणार आहोत आपण हा. त्याच्यामुळे कसं वरना लवकर जाऊ मी वरती. तर मित्रांनो आपण खालना इला आपल्या बागेत ना, आणि खाली आपल्याला जास्त जाऊक भेटला नाही, कारण पाऊस पण एवढो हा.
झालेली वाढ झालेली एवढी झालेली कलम.
तुम्ही पुढे बघताच डोंगरावर पूर्णपणे पाऊस पडता.
तो काय बघ मस्त धुके धुके.
तर इकडे पुत्या रानाचो आपलो ह्यो मांगर हा आणि ही त्याची कलंबा आंब्याची. पूर्ण पाऊस बघा काय काय नजारा असतात मित्रांनो.
तर पल्लू कसा वाटता तुका?
मस्त एकदम भारी.
तर गावी रावसाच वाटता ना. तर पल्लू तसा मेहनती आमचा, जयू पण मेहनती आहेत, त्याच्यामुळे कसा बघू आपल्या काय जर मनात काय पुढे वाटला, पुढे वाटला म्हणजे वाटणारच हा थोड्या दिवसांनी, पण बघू कसं काय होईल ता. तर थोडेसे आयडियाज होत आपले, ते थोडे थोडे बघू आपण करून. पण एक नंबर नजारो, आपली आंब्याची कलंब, मांगर, त्याच्यानंतर पुढचं डोंगर, पडणारो पाऊस आणि या धुका एकदम भारी ना.
तो रस्तो तो रस्तो बेंडलो.
लाल खेकडा, सांबार कुर्ली म्हणतात एका ना.
बघा वर येत.
तर मगाशी आपण जाताना ना तिकडनं ॲडव्हेंचर करत त्या जंगलात ना आपण खाली गेला होता. तर जंगल बघा किती आता. आणि इकडनं आता आपण येताना पुत्याच्या बागेतनं वरती येला. तर पुत्यान पूर्णपणे बाग बेंदला ना. तर चला, पाऊस काय खळत नाही. तर आता वरती आपण कातळावर इला वरच्या भागात. तर इकडे पुत्यान कलंबा लावला तर आंब्याची. तर बघू गेलं तर पुतूर आणू ना आमचो मेहनती या. तर मगाशी मित्रांनो तुमका मी शिरडा दाखवू भेटली नाही. तर बघा का जी आपल्या ह्या कुंपणाक किंवा ह्या गडग्याक आडवी टाकतात ना, कारण कशी माहिती माणसा किंवा ढोरा आतमध्ये जाऊ नको म्हणून त्याच्यासाठी ही काटेरी असतात. तर ही करवंदाची म्हणजे आपण करंदा खाताव ना त्याची ही झाडा. तर इकडे पण तरावचा रूख मित्रांनो इकडे ढोरावरती आणला नाही. तर दोन म्हशी तुमका दिसत, इकडे एका आणि तिकडे एका. तर ह्या इकडे दिसतं झाड तर आवळीनीचा, आवळे काय धरले नाहीत. तर एखादी मित्रांना बावडी ही शेतामध्ये ना आपल्या हवीच. तर बघता तिकडे आणि उंच मोठी आहे बावडी आहे. तर मित्रांनो हे का तुमच्याकडे ना काय मदत कमेंट करून सांगा, कारण कशा माझ्या आडोशाक पावसाच्या किंवा उन्हाक सावलीक बसोक मित्रांनो ही केलेली आमच्याकडे छोटीशी झोपडी म्हणजे मांगर टाईप. तुमच्याकडे काय म्हणतात तर सांगा. तर मित्र हो आता आपण इलाव हनुमान घाटच्या इकडे. तर मगाशी आपण कसा गाडी नेला त्याच्यामुळे तुमका दाखवूक भेटला नाही, पण आता तुमका दाखवतोय. आणि इकडे छोटंसं ओहोळ बघा, म्हणजे आमच्याकडे व्हाळ म्हणतात गावठी भाषा. तर छान असो संतगतीन मित्रांनो वाहता.
तर ह्या पाणी मित्रांनो आपल्या नदीक जाऊन भेटता, सुजी सुख नदी आती तिकडे. जय बजरंगबली. तर बजरंगबलीचं मित्रांनो आपण ना दर्शन घेऊया, भगवान बजरंगबली. तर मित्र हो, आताच आपण बजरंगबलीच्या मंदिराच्या म्हणजेच आमच्या हनुमान घाटाच्या इथनं पुढे सरकला, म्हणजे खाली चालला घरी याव. तर पहिली जाम मजा असायची मित्रांनो हनुमान घाटच्या इकडे हनुमान जयंतीच्या दिवशी, कारण मोठो प्रोग्राम असायचो जेवणाचो, आपलं नैवेद्य असायचं सगळे. तर लॉकडाऊनपासून मित्रांनो आता तिकडे जयंती म्हणजे बत्ती वगैरे दाखवली जाता, पण त्या दिवशी तो दिवस साजरो करीत नाही कडे. तर खाली आपल्या तर गावातसुद्धा मित्रांनो खूप छान असा बजरंगबलीचा मंदिर आहे, तर तिकडे ती साजरी केली जाता. तर आता इकडे कित्या नाही करीत, काय प्रॉब्लेम आहेत काय माहीत नाही, पण त्यावेळी जाम मजा करायची आपण इकडे. इकडनं आपली ही सुख नदी दिसता गढूळ पाण्याने झालेली, कारण वरती जेवढं पावसात तेवढं पडता. आणि छान असा इकडे डोंगर, पलीकडे गेलास की तुमका रत्नागिरी जिल्हो चालू होता. आणि धुका बघा काय पसरलेला आता, एक नंबर काय नजारा आहे मित्रांनो, एक नंबर. समोर गढूळ पाण्याने झालेली आपली ही सुख नदी. छान असो मित्रांनो निसर्ग सौंदर्याने नटलेलं गाव, छान असे हिरवगार डोंगर, धुक्याची चादर पसरलेली. आणि मित्र हो, पलीकडे गेलात की तुमका रत्नागिरी जिल्हो चालू होता नदी पलीकडे, एक नंबर. हुप हुप.
होय, काय येड्यासारख्या पाटी लागले तर बघा.
तर मित्रांनो वरती माकड बघा किती आहेत ते.
हो खूप काढून
हुप हुप एका दाखवतो त्यांका मी.
हो, पण ते पाटी लागले तर काय करूया? म्हणून लागाक नको आहे पप्पाचो.
तर मित्रांनो वरणात आपण ट्रेक करत खाली आता उतरत आहोत आणि आता ह्या आपल्या डांबरीकरण केलेल्या रस्त्याक लागला. तर मित्रांनो आता आपण इलाव ह्या आपल्या गांगोच्या राईत आणि पावसाळ्यात वातावरण कसं असा तुमका दाखवतोय. आणि आपण का पुढे जाणार ना जास्त आहो, बाहेर तुमका दाखवतोय जास्त.
बाळांना.
तर राई आपले ह्यो जपून कित्याक ठेवूक हवेत ना ते मित्रांनो ह्याच्यासाठी फ्रेश ऑक्सिजन भेटतं आपल्याक. तर आपलो कोकणी रानमाणूस मित्रांनो प्रत्येक व्हिडिओ तुमका प्रत्येक त्याचे व्हिडिओ ह्यो गावचेच असतात, त्याच्यामुळे तुमका तो प्रत्येक व्हिडिओ गावचा राई जे आपले असतात ते दाखवत असता. त्याच्यामुळे कसा आपण पण मित्रांनो राई जो आपले होत गावचे होत तो आपण जपो खावा. तर झाडा बघताच बरीचशी उंच गेलेली आहेत आणि तिकडे आपला गांगोचा देवस्थान. तर आपण पुढे जायत नाही जास्त. तर मित्रांनो पाऊस काय खळत नाही. तर आता आपण गांगोच्या राईत होता, म्हणजे जास्त पुढे गेलं नाही, कारण खायच्या पण तुम्ही देवस्थानात जावा तर थोडंसं काय माहीत आहे त्या देव देवस्थानाचं ना पावित्र्य राखलं पाहिजे. तर आपण पण जास्त पुढे गेलो नाही, कारण की त्या माहीत आहे आंघोळ केली नाही सकाळी. तर गावी कसा माहीत आहे शेतात जावचं लागतं, त्याच्यामुळे कसा सकाळी मोस्टली कोण आंघोळ करत नाही, कामावरनं शेतात नाही गेल्यानंतर मग आंघोळ करतात, त्याच्यामुळे आपण आंघोळ केली नाही. आणि आपण आतमध्ये पुढे देवबाप्पाच्या इकडे म्हणजे गांगोच्या इकडे आपण गेला ना पुढे आतमध्ये, तर लांबनाच पाया पडलं आहे. आणि छान असं आतमधलं वातावरण हा तुमका दाखवलं आपल्या गांगोच्या राईचा आतमधला, आणि कशी असते आपल्या पावसात गांगोची राई ही तुमका दाखवली. तर मित्रांनो आता आपण इलाव ह्या मारणीच्या तळीवर. तर इकडे ढोरांची ही पायवाटा, तर तुमका ढोरांची पावल वाट दिसत असा तुमका. तर एका म्हणतात मारणीचा तळा, तळा म्हणजे खाली आहे थोडासा. तर मित्रांनो आता अजून पण आपण मारणीच्या तळीवर जाऊ इकडे, आणि ही जुनी पायवाट होती आपल्या वरती जाऊची. तर आता बरीचशी ना मित्रांनो गुराढोरा कमी झाली आहेत, तंत्रज्ञान वाढला त्याच्यामुळे कसं थोडंसं तुमका असं दिसत नाही, तर पूर्णपणे ही वाट ना मळलेली असायची. तर ढोरांची येणा जाणं, त्याचबरोबर माणसांची येणा जाणं, आता प्रत्येकाच्या घरी कसं गाडी वगैरे झाले तर त्याच्यामुळे कसं लोक गाडी येऊन जातात. तर ह्या वाटेने तसा ससा तर कोणी येत नाही, किरकोळ कोणतरी गुराखी वगैरे असलो ना तर तो येता. हे का म्हणतात हे आपली मारणीची तळी. तर पूर्णपणे जंगल झालेलं नाही, तर ह्या पूर्णपणे ना मित्रांनो पहिला मोकळा होता. तर पाणी तुमका दिसत होता तिकडे.
तर म्हणतात की फोन करून म्हणतात
तर मित्र हो, सड्यावरनं आपण आता घरी इलाव आणि पाऊस बघा किती पडता तो. तर मित्रांनो, वरना सड्यावरनं आता आपण इलाव, येऊन नंतर फ्रेश वगैरे झालोय आणि आता इलय ते तिकडे आपल्या परसवात. तर पल्लू गेला तिकडे कपडे धुवू का. तर मित्रांनो, गेले दोन तीन दिवस पाऊस ना बरोच पडता, त्याच्यामुळे कसं माहीत आहे सड्यावर जायचा प्लॅन ठरत होता, पण आज फायनली आपण सड्यावर गेलो, थोडंसं पाऊस शांत झालो. पण इल्यानंतर तुम्ही जो काय पाऊस बघलात तर असो अधूनमधून ना मोठो पाऊस येता. तर मित्र हो, आपण आज सड्यावर गेला होता, म्हणजे थोडीशी भटकंती झाली सड्यावरची आणि काय माहीत आहे थोडंसं ट्रेक झालो. तर पाऊस जर नसताना तर पूर्णपणे तुमका मी ट्रेक दाखवलो असतो, पण कसं माहीत आहे आपण लालपरीन मग आठच्या वरती सड्यावर गेला. तर मित्र हो, बराचसा ना रान वाढला तिकडे आपल्या बागेत, तर त्याच्यामुळे कसं आमका पॉसिबल नाही आता तेवढा रान काढणं म्हणजे कापणं वगैरे, तर गडी वगैरे आपल्या करूची लागणारच आहेत. तर त्याच्यामुळे कसं माहिती आहे नवरात्राच्या नंतर आपण मग परत मुंबईतनं एकदा येऊन मग आता बेन बेनावळ करूची लागणार. तर कसं माहिती आहे आता जर कापला तर परत नवरात्रात ते म्हणतात काय नऊ पेरं फुटतात, तर त्याच्यामुळे आपण नवरात्राच्या नंतर मग आपण बेन बेनावळ करणार आहोत. आणि दुसरी गोष्ट काय मित्रांनो माहीत आहे, मी प्रत्येक आपल्या व्हिडिओमध्ये सांगत असतो की निसर्गाची काळजी घ्यावा. तर बरीचशी जंगलतोड होतात, तुम्ही बघतात, आम्ही जंगलतोड नाही करणार, ज्या काय गवात वगैरे वाढला ना बारीक सारीक त्या कापणार आहोत. तर त्याच्यामुळे झाडा तोडूचो प्रश्नच नाही आपला. तर तुम्ही पण मित्रांनो ह्या गोष्टीकडे लक्ष द्यावा, कारण जंगलतोड बरीचशी झाली आहे, त्याच्यामुळे जो काय अवकाळी पाऊस ऊनमध्ये अधीमधी येता तर त्याच्यामुळे आणि बरीचशी रानटी पशुपक्षी जे आहेत ना मित्रांनो ते आता गावात वावरूक लागलेत, कारण त्यांचं आपण घर तोडलं, जंगल तोडल्यामुळे ना ते लोक आता ते म्हणजे ते प्राणी गावात येऊक लागलेत. तर त्याच्यामुळे कसं आपण थोडंसं या गोष्टीकडे लक्ष देऊ खावा. तर व्हिडिओ मित्रांनो कसं वाटलं तुम्ही प्लीज कमेंट करून सांगा आपण गेलेल्या वरते सड्यावरचो. तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूचं bell icon button please press करा, जेणेकरून व्हिडिओचे नवीन नवीन नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरच पोचतील. तर इकडे बघतास भात या या गेल्या दोन तीन दिवसाच्या पावसामुळे भाता पण खाली पडली आहेत. तर चला पुन्हा भेटूया अशाच काही नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, take care.